उदय उदय नको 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 नरू नको, होईल होईल होईल, टेन्शन नको जाऊ. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? नक्कीच बरं असाल. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे नितेश अँड teju.
तेजू
तर आम्हाला आमंत्रण केलंय, जसकर गावातनं लग्न आहे, त्या लग्नाला जायचं आहे. तर ज- थाट आमंत्रण आहे, मोठं आमंत्रण आहे.
प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रण आहे आमचा, ऍज अ गेस्ट बोलवलाय
तर तर चाललोत आम्ही, मस्त बघूया काय अरेंजमेंट आहे तिथं लग्नाची.
लग्नाला.
तर तुम्ही पण कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ. आम्ही चाललोत, कसं काय कार्यक्रम आहे ते बघत राहा. चल तेजू, जायचा चला.
चला,
अं, जास्त काही तयारी नाही केली आम्ही. ओके, फॅन्सी फॅन्सी टाईप लग्न आहे, असं सूट बीट नाही घातला.
थोडं फॅन्सी लग्न आहे म्हणून
ओके, काय एवढा काय प्रॉब्लेम नाही, गावातल्या गावात असल्यावर काय. लॉक वगैरे करते तेजू घराला, कारण की आम्ही चाललो लग्नाला ना. तर आता बघूया आपला कुठला रस्ता आहे, कसा आहे, कुठं जायचं आहे. तुम्ही बघा आम्ही कुठं चाललो ते लग्नाला. चला निघूया. कालोख पण झाला रे. जेवणा बिवणाची सोय आहे काय माहिती नाही. तेजू खूप एक्सायटेड आहे. जेवणाची फुल सोय आहे. आज शुक्रवार असल्यामुळे मटन, चिकन चिल्ली बुफे लावलाय.
बुफे लावला, बुफे वाटत
बघूया काय काय बुफे आहे लग्नाला. तर जाऊया. रस्ता जाम भर रे आमच्या गावांचं.
होते यो काम होईल मग आता लवकर.
यो काम मी मी ती व्हिडिओ बनवली आहे इथले तुमच्या बोकरड्याची, म्हणून लवकर काम चालू केलं काय करायला. बाबा बा रस्ता बघ. हे काय रे, मांडव बिंडव नाही घातला का? हा सरला
बाहेर घातलाय बघ. हाय का? मला बघितलं नाही,
सोडायला घेत सोडत घेतला.
तुम्ही उशीर आला मग मांडव झोपला वाटतं. नाही हाय लोक स्वराज.
अरे कर तुटला का लगीन? लगीन द्वार लाव.
नवरा तयारीच करी नाही.
ए नवरा
बोलताय मला, बोलताय वाट वाचवायचे बोलत.
तयारी कर. काय बोलतोय?
तो बोलतो लग्नाची तयारी करी.
अपेक्षा वाढल्या ना नवऱ्याच्या.
हम्म.
सध्या स्मार्ट हो, वॉच नंतर घेऊ तुला जा.
ऍक्च्युली ताईकडं आम्हाला आमंत्रण होता, खूप मोठं असं आमंत्रण आहे. बुफे वगैरे तुम्हाला नंतर दाखवते मी बुफेचं काय आहे ते.
हा.
पण आता लग्नाला जस्ट आलो, तुळशीचं लगीन आहे. हा त्याचे काय होता काय बोलायला शब्द आहात?
शुभ मंगल सावधान.
बस एवढंच बोलू शकतास. बघूया तर तुळशीचं लगीन कसा आता साजरा होतोय, कसा आमच्या आगरी कोळी पद्धतीने तुळशीचं लग्न लावतात ते बघूया. आता सुरुवात करूया. हे बघा तयारी, हे असं काहीतरी असते. हे उरवाला असतं का रे?
ए खावाचं ते उरवाडा तिथं दिसत ना.
हा अच्छा हे उरवाला का? हे खावाला खाऊ शकते का आता? अच्छा लग्न लागल्यावरच खायचं का? हे बघा पाच फळं, नारळ आणि काय स्वीट्स, अजून भरपूर असे खाऊ आहेत.
तयारी करायला कुठं बाहेर हवा लग्नाला बोलत होतो आजी यांच्या.
तर तुळशी सजवली बघा समोरच. मित्रांनो तर नवरा आलेला आहे लग्नासाठी. आता बघूया बँड बिंड वाजणार आहे. जाऊया आता लगीन लावूया, लय टाइम झालाय, मुहूर्त पण निघून गेलाय. चला वाजवा बँड. अरे बँड का नाही वाजवत?
ऑपरेटर बरोबर नाही.
हे हे नवरा थांबत. उदय उदय चला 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 चला, मुहूर्त निघत चाललाय, मुहूर्त निघत चाललाय, चला लवकर या. लग्नाला बघा मंडळी किती आलेले आहे, तुम्हाला दाखवतो समोरच. हे बघा
अजी नाचतोय नवरा.
कलम शुभ मंगल सावधान
सावधान सावधान.
सावधान. नको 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 नरू नको. होईल होईल होईल, टेन्शन नको घेऊ. तुळशीचं लग्न झालेलं आहे आता. आता मंडळ बी जेवल्याशिवाय जाऊ नका, जेवल्याची उत्तम सोय केलेली आहे. बुंदी जेवल्याशिवाय जाऊ नका. आ कुठे चाललात ताई? थांबा वहिनी थांबा, जाऊ नका. तुम्हाला कसं वाटतंय?
एक नंबर. काय लग्न झालंय.
मस्त वाटतंय. तुम्ही लग्न केलंस का नाही? असा नाही केलं.
नाही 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 नाही.
चला मग आई बींची सर्वांची मुलाखत गेली घेतली मी नाही. आता मग फटाकडे काय ते वाजवू चला आपण. चला. नाचो. सगळ्या एकदाच लावायच्या आहेत. हे बघ काय आहे, दिसत पण नाही. घे घे तिथं ठेव आणि डायरेक्ट टाक त्याच्यात ना ते वाजव.
हो भगवान आहे.
हम्म डोलं हे झालं. चला तर लग्न वगैरे लागलं, आता चाललो तर मी घरी आमचे जेवायला. मस्त की जेवण बनवलं तेजूनी. काय बनवलास तेजू?
अरे पडलो. चिंबोरी.
अंड.
चिंबोरी मस्त बनवली, ताजी ताजी भरलेली चिंबोरी. जाऊया खावाला आता जरा. चावी घेतलीस तेजू? तेजूनी जेवायला काय बनवलंय बघूया. काय बनायलाय
जेवायला बनवलंय काय शांताबाई? जेवायला काय?
बाबा बाबा, चिंबोरी.
चिकन फ्राय आणि अंडा फ्राय.
मला मोठी चिंबोरी पाहिजे हा. बाबा बाबा, चिंबोरी एक नंबर फेवरेट अशी चिंबोरी. ऍक्च्युली आजची चिंबोरीची रेसिपी आहे ना तेजूनी बनवली. तुम्हाला जर चिंबोरीची एकदम भारीवाली, एकदम म्हणजे एकदम भारीवाली रेसिपी पाहिजे असेल ना आणि पटकन होण्यासारखी, पटकन झटपट, तर कमेंट करून सांगा सांगा नक्की मी बनवीन आणि मस्त अशी व्हिडिओ बनवीन, एकदम भारीवाली व्हिडिओ. चला तर गायज, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊच नका, लाईक केल्याशिवाय पण जाऊ नका. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय.